म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते ते स्वतःच्या किशात तुमच्याकडे ठेवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर असं वाटतंय त्यांच्याकडे वरचे पैसे काय दीड हजार दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही गेला नाही तो जाऊ दे पण चुकीचं आहे ना तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले पावती पाडा ना तुम्ही लोकांकडे शंभर दोनशे रुपये कसले घेता मी सांगू त्यां काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा खरा खरं सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाहीतर मी सस्पेंड करायला हे नेणार सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा कसले घेतला पैसे कसले घेतात तुम्ही नाही तर नाही पैसे कुठले घेतात नाही नाही थांबा वर्दीचा रेस्पेक्ट आहे वर्गीचा रेस्पेक्ट आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा पण मी पैसे घेतले नाही त्याने सांगितलं ना माझा कड म्हणून त्याने सांगितलं ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही कसले पैसे घेतले ते दाखवा साहेब हे तो खरं बोलतोय त्याला दबावात आणायचं नाही मी त्याला न्यायालयात एस एसपींना बोलू का आता इथे मग मला काय ते खरं सांगा तुम्ही कबूल करा देवाला लाजा हो देवाला लाजा देवाला मानता ना लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसा ना नाही लुटायचं माणसाला म्हणून तो बोलत नव्हता त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे टक्के घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या चुकीच्या त्याची पावती का नाही केला तुम्ही पावती का नाही नाहीत तुम्ही फही मारला मारला

साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण त्या चरण धरण्याच्या तुमच्या वर्धीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ खालून ते बंद करा मारा या गरिबाच्याकडे वसुलीच्या पैसे द्यायचे त्याच्याकडे एका घेऊन जा ते देणार आणि नंतर त्याच्याकडने दम मरून हे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बंद होतय पावती पडले नाही सांगा मला ते पैसे तक्के घेतला आणि शंभर रुपये पावती पडले ते पैसे घेतला कोणाकडनं घेतला कोण व्यक्ती होत्या आणि ते पैसे घेतलं न पैसे बघा घेऊन ठेवू पैसे दाखवा पैसे घेतलं मी ये ना मी चेक करायला पोलिसांना पण बोली परत येना चेक करा त्याच्या तुम्ही दाखवा मला सध्या सिटीपी आयला फोन कर आणि त्यांना बोलाव त्यांना म्हण माझी तक्रार आहे काय मी नाही कबूल करा मला घेतलायचे दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा मी बोलू का हे घ्यायला कबूल करायचं जरा मागे राहाटायम येऊ नका मी कोणता जावंही नाही राहा तिथे मागे राहा सामान्य माणसाची हीच अवस्था पैसे वरती काय रेस्पेक्ट आहे म्हणून घेतलेले पैसे दाखवा शूटिंग दोन पावत्या फाडल्यात दोन पावत्या फाडल्या आहेत त्यातली एक पावतीचे पैसे घेतले एका पावतीचे ऑनलाईन आहे पैसे दाखवायला त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडीओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढे दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाहिल्या लोकांना लाडताय ना वरतीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय का काय मामा मी तुमच्या मागे ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी त्याला तरी लाजा कुठे तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केले हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडीओ झालेला आहे पैसे देत बोलताना फक्त कबूल करून ते जर म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतलात पैसे मोठ्या आवाजात मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचं पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचा पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल काना पैसे घेतलात किती कसे घेतात कोणाकडनं घेतात सगळं करा प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोजावर काम करतो काम करतो आणि तुम्ही बारा हजार पगार आणि व्हीलर गाडी दिसत फोर कधी पैसे फक्त टू व्हीलर वाले दिसतात कुठल्याही चौकात जावा यांचा माणूस टू व्हीलर थांबवलो कंप्लेंट करणार कंप्लेंट करणार दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण त्या कबुली जबाब पण हा विषय कंप्लेंट मी का विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं छोटा विषय आहे तू बोल ना कबुल तर करतो तुम्ही घेतलेले पैसे दाखवा ती जी पैसे घेतले ना प्लीज कर मी तर प्लीज म्हणायला तुमचा जाऊ का मी तुम्ही माझ्या सासरे लागता सासऱ्याचं मानत नाही तर तुमचं काय म्हणणार बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालणं बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं के वसून केलाय याच्या पावत्या नाही काढलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून चालू चालू आहे आहे हे सगळं सगळे कॅमेरे बंद आहेत तुम्हाला थोडी तरी वाटते का कॅमेरे फक्त शो ला केला चूक झाले तुमच्याकडे दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे ते दाखवा साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दी का आतल्या भा मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लाभाला विकलाय मी विकली नाही पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा